नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग देशिये चेनी नागरपणे शांतू शृंगाराते जिणे तरी ओविया होती लेणे साहित्यासी. ज्ञानेश्वरीतील अध्याय 10वा, ओवी क्रमांक 42. 10व्या अध्यायाचं सविस्तर प्रास्ताविक संपत आलं आहे. गीतेचे 9 अध्याय सांगून झाले, म्हणजे ज्ञानदेवांच्या शब्दात पूर्वखंड पुरा झाला. आता उत्तरखंडाला सुरुवात होत आहे. 10व्या अध्यायात विषय येणार आहे तो भगवंतांच्या विभूतींचा. पुढे आणखी निरनिराळे विषय येतील, त्यात अध्यात्मातल्या सिद्धांतांना स्पर्श असेल. पण तो सारा तत्वविचार ज्ञानदेव कसा सांगतील? अर्थातच आत्तापर्यंतचे 9 अध्याय ज्या रोचक शैलीत सांगितले त्याप्रमाणे सांगतील. विषय तात्विक असले आणि बुद्धीनं समजून घेण्याचे असले तरी त्यांचा आविष्कार होईल तो मन त्यात आनंदानं न्हावून निघावं अशा सरणीनं. गीता संस्कृतमध्ये आहे तर ही ज्ञानेश्वरी मराठीत सांगितली जात आहे. पण शोभा कशी असेल? लावण्यपूर्ण शरीरावर तितकाच सुंदर अलंकार घातला तर अलंकारामुळे शरीराचं सौंदर्य खुललं का त्या सुंदर शरीरामुळे अलंकाराला शोभा आली हे सांगणं अवघड होऊन असतं. तसं आपण हा जो देशी भाषेचा साज गीतेवर चढवीत आहोत त्याबद्दल म्हणावं लागेल असं ज्ञानदेव सांगतात. असं करताना मूळ आशयाला कुठे धक्का पोचला असंही होऊ दिलं जाणार नाही. एवढंच नव्हे तर गीतेतले संस्कृत श्लोक आणि या ज्ञानेश्वरीत आलेलं त्याचं विवरण ही एकमेकांशी ताडून पाहिली तर मूळ ग्रंथ कोणता हे सांगणं कठीण होऊन जाईल. या साऱ्या म्हणण्याचा एकूण अर्थ काय झाला? गीतेतला तत्वार्थही व्यवस्थितपणानं उलगडून दाखवला जाईल आणि त्याचवेळी मराठीत त्याला दिलेलं रूप मनोहारी असेल. तात्विक विचार आणि साहित्याचं सौंदर्य यांचं इथं एकत्रित दर्शन घडेल. ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, देशी भाषेचा म्हणजे मराठीच्या नागर वैभवाच्या बळावर इथला शांतरस शृंगाराला जिंकेल आणि या ओव्या साहित्याचं लेणं ठरतील.
शृंगार हा रसांचा राजा म्हटला जातो, पण ज्ञानेश्वरीतल्या शांत रसापुढे त्याला हार पत्करावी लागेल आणि या ग्रंथातली एक एक ओवी म्हणजे काव्याचं भूषण ठरेल. केवढा जबर आत्मविश्वास ज्ञानदेवांनी या ओवीत प्रकट केला आहे. पण त्याहून महत्त्वाची गोष्ट आहे ती ही की ज्ञानेश्वरीतला कोणताही भाग वाचत असताना ज्ञानदेवांनी व्यक्त केलेला हा आत्मविश्वास सार्थ आहे अशी साक्ष आपल्याला पटते.